नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. वैद्यकीय कक्षावरून Mahayutiचं आरोग्य बिघडलं असतानाच आता सुरक्षिततेतील कपात्यावरूनही Mahayuti सलाईनवर असल्याचं चित्र निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. राज्यातील ज्या मंत्री आणि आमदारांच्या जीवनाला धोका नाही त्याची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याचं सांगण्यात येत आहे. Y+ सुरक्षा असलेल्या मंत्र्यांना वाय दर्जाची सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला असून काही आमदारांची सुरक्षाच काढून घेतली जाणार आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या सुरक्षेत कपात केली आहे. सुरक्षेत कपात केल्याने शिंदे यांच्या शिवसेना आमदारांनी नाराजी व्यक्त केल्याचं सूत्रांकडून कळतंय. SIT महामंडळ अध्यक्षपदी परिवहन सचिवांची नेमणूक केली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक नाराज झाल्याची चर्चा. एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात जनता दरबार घेण्याची घोषणा मंत्री गणेश नाईक यांनी केली आहे. आपत्ती व्यवस्थापन समितीत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार मात्र एकनाथ शिंदेंचा समावेश नव्हता. त्यानंतर शिंदेंसाठी नियमात बदल करण्यात आला. परस्पर निर्णयाबाबत उद्योग खात्यातील अधिकाऱ्यांवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नाराजी व्यक्त केली होती. मला हलक्यात घेऊ नका असा इशारा एकनाथ शिंदेंनी दिला होता, पण त्यानंतर शिंदेंनी उद्धव ठाकरेंना इशारा दिल्याचं स्पष्टीकरण भाजपाकडून देण्यात आलं होतं. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष असताना शिंदेंकडून स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्षाची घोषणा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.